नमस्कार, मी प्रमोद. मनरेगाद्वारे गाव तिथं मंगल कार्यालय 1 मेच्या ग्रामसभेत ठराव करा. मध्यंतरी मी एका लग्नामध्ये एका विधवा महिलेचे आणि तिच्या मुलीचा संवाद ऐकला. मोठं लग्न होतं, मंगल कार्यालय मोठं होतं, सगळी गर्दी होती आणि एक वयात आलेली मुलगी, गरीब कुटुंबामधली, वडील लहानपणी वारलेले आहेत आणि ते सगळं लग्नातला थाटमाट पाहून ती मुलगी आईला म्हणते, आई, ह्या मंगल कार्यालयाला भाडं किती असेल गं? आईच्या लक्षात आलं मुलीला काय म्हणायचे म्हणून. आणि मग ती म्हणली, बाळा, 1.5 लाख 2 लाख खूप मोठं असतं, हे आपल्यासारख्याला परवडत नाही. अगं, आमच्या लहानपणी तर दारातच एक छोटासा मंडप मारला जायचा आणि तिथंच लग्न पार पाडत होतं. लग्न म्हणजे दोन जीवाचं एकत्रीकरण असतं. किती मोठा खर्च केल्याने आणि किती कमी खर्च केल्याने काही फरक पडत नाही. आणि हे तो संवाद ऐकून मला त्या मुलीला नेमकं काय म्हणायचं ते माझ्या लक्षात आलं. तिला असं म्हणायचं होतं की अशा मोठमोठ्या मंगल कार्यालयामध्ये आपल्यासारख्या गरीब मुलींचं लग्न होतील का? आणि तिच्या मनाला पडलेला प्रश्न आणि घरची गरिबी, आई विधवा आणि ते नक्कीच जीवाला खात असेल, हा विचार माझ्या मनामध्ये रुजला आणि मी विचार करायला सुरुवात केली. अरे, नरेगाद्वारे तर आपल्याला गावामध्ये कुठलंही कामं घेता येतात, पाणलोटची कामं घेता येतात, बांधकामाची कामं घेता येतात, बंधाऱ्याची कामं घेता येतात, क्लायमेट चेंजची कामं घेता येतात, फळबाग, वनीकरण, रोपवाटिका, रस्ते, बिहार पॅटर्न, वाचनालयाला इमारती, शाळेला इमारती, अंगणवाडी, त्यांचं अन्न शिजवायचं इमारत. मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला की गाव तिथं एमजे नरेगामधून लोकसंख्येनुसार मंगल कार्यालय का होऊ नाहीत?
हो, होऊ शकतात. 60 आणि 40चं सूत्र, त्याला रेपो म्हणतात, ते जर जमलं पूर्ण गावच्या विकासाच्या आराखड्यामध्ये तर गाव तिथं मंगल कार्यालय गरिबांसाठी होऊ शकतं, याची मला गॅरंटी. आता 60-40 म्हणजे काय? समजा 1 कोटी रुपये तुमचं मंगल कार्यालयाचं बजेट झालं, एक उदाहरण, तर 60 लाख रुपये हे मजुरीवर खर्च पडणार आणि 40 लाख हे अकुशल मजुरीवर, म्हणजे सिमेंट, पत्रा, गवंडी, फरशी, त्याच्यावर होणारा पुन्हा मजुरीचा खर्च 60मध्ये येणार. पण बाकीचे काय मटेरियल आहे, लाईट फिटिंग अमुक तमुक काय असेल नसेल ते, म्हणजे कुशल अकुशल म्हणजे मजुरावर होणारा खर्च 60 लाख आणि 40 लाख कुशल, असं जर सूत्र जमलं तर याच्यासाठी सरपंच आणि ग्रामसेवक ह्यांनी मनावर घेतलं पाहिजे. बऱ्याच वेळेला ग्रामसेवक आणि BDO म्हणतात की हे नियमात बसत नाही, त्यांना मनावर लिहून द्या, ते एक परिपत्रक दाखवतात, एवढीच कामं घेता येतात, असं काही नाही. आमचा गाव आमचा विकास, आम्हाला ही गरज आहे, ती टाका, 60-40चा रेपो पूर्ण करा, काही लोकांना फळं द्या, फळबाग लावा, वनीकरण करा, रस्त्याच्या कडेला झाडं लावा, पाणंद रस्ते घ्या, शिव रस्ते घ्या, मातीची कामं घ्या, पाझर तलावामधला गाळ काढा. अरे गावात पुराचं पाणी नाही म्हणून तिथं ताली टाका. ही झाली ना अकुशल कामं. अशी कामं अधिक ही कामं, अशा पद्धतीचं त्यात ते बसवा. नाहीतर आमदार खासदारमधला को फंड वापरा. 60 लाख रुपये समजा नरेगामधलं वापरा, 40 लाख द्या ना म्हणून आमदारला 20 लाख आणि खासदारला 20 लाख, गावामध्ये मोठं मंगल कार्यालय होईल. आणि हे मंगल कार्यालय झाल्यानंतर त्याच्यातला एकूण 20% खर्च हा व्यवस्थापन खर्च, लाईट, पाणी, साफसफाई करणे, वीज भाडं, तिथं संडास, बाथरूम, नवरा नवरीला खोल्या, पाण्याची व्यवस्था, हातपंप, चांगलं पाणी, तिथं स्वयंपाक करायला एखादा रूम, गोरगरीब लोक आणतात ना मटेरियल, आचार्य लावून तिथं स्वयंपाक करते, ते भांडी ठेवा भाड्याने. आणि ह्याचं भाडं जे येईल ते भाडं ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीमध्ये व्हिलेज फंड तयार करा, त्याचं एक खातं काढा.
त्या खात्यामध्ये ते पैसे टाका आणि त्या व्हिलेज फंडचा उपयोग कलेक्टरला, तहसीलदारला किंवा बीडीओला विचारायची गरज नाही. गाव पातळीवर ज्या गरजा आहेत त्या गरजा तुम्ही त्या पैशातून पूर्ण करू शकतात. उदाहरणार्थ नैसर्गिक आपत्ती आली तर त्याच्यातलं पैसे तुम्ही वापरू शकता. दुष्काळ पडलाय, गव्हर्नमेंटचा टँकर येतोय फार जूनच्या पहिल्या आठवड्यात किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यात माणसं मेल्यावर, त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग करा ना, स्वतःचा फंडाचा वापर करा, टँकर मागवा, लोकांना पाणी पाजवा, जनावरांना पाणी पाजवा. तुमच्या गावामध्ये समजा जंगल असेल, वनीकरण खातं लक्ष देत नसेल, सगळा भ्रष्टाचार, अशा वेळेस गावातल्या आपल्या गाव फंडाचा उपयोग जंगलातल्या प्राण्याला पाणी पाजण्यासाठी तिथं हौद करा, तिथं छोटी तळी करा, त्यात पाणी ओता आणि ती मुख्य जनावरं, पक्षी, प्राणी पाणी पितील. अशा पद्धतीची कामं. गावातला एखादा हुशार मुलगा आहे किंवा मुलगी आहे, ती हुशार आहे, एक नंबर आहे, पुढं आले, शिकायला पैसे नाहीत, ह्यातून त्यांना मदत करा. एखाद्या वीज पडली, एखाद्या गरिबाची समजा जनावरं मेली, गोठा जळाला, त्याला तात्पुरता 5-10 हजार रुपये त्यातून द्या. म्हणजे ह्या पैशाचा उपयोग तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. म्हणून गाव तिथं मंगल कार्यालय झालं पाहिजे आणि हे मंगल कार्यालय अत्यंत कमी किमतीमध्ये द्या. बाहेर लाख 1.5 लाख रुपये असेल ना तरी तो तुम्ही 15-20 हजार रुपये द्या, गरिबाकडून घ्या. 4-5 लग्न जर एकत्र आली गरिबाची तर ते येतील ना एकत्र. 30-25 हजार रुपये जर तुम्ही ठेवले, 5 लग्न जर झालं 5-5 हजार रुपये ते वर्गणी गोळा करून भरते, कमी खर्चामध्ये लग्न होईल, कर्ज वाढणार नाही, सावकाराचा धंदा बसल, आत्महत्या कमी होतील. मात्र एक लक्षात ठेवा, गावामध्ये जर श्रीमंत माणसाचं मंगल कार्यालय जर असेल तर ते ग्रामपंचायतीवर दबाव टाकतील. कारण ग्रामपंचायतीच्या मालकीचं जर मंगल कार्यालय जर झालं तर या श्रीमंत लोकांच्या मंगल कार्यालयामध्ये कुणी येणार नाही किंवा त्याला भाडं कमी करावं लागेल. आणि मग अशा लोकांना गावातील लोकांनी ग्रामसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित करा आणि विकासाच्या आराखड्यामध्ये हा विषय घ्या. विकासाचा आराखडा तयार झाल्यानंतर त्याची ठरावाची प्रत घ्या सही शिक्क्यासहित आणि गावातला कुठलाही नागरिक ती मागू शकतो. सरपंचाने किंवा इतर नागरिकाने ईमेलवर माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आपापल्या जिल्ह्याला तो विकासाचा आराखडा ईमेलवर पाठवा, आहे तसा मंजूर होतो.
मात्र बऱ्याच वेळाला ग्रामसेवक आणि BDO हा विकासाचा आराखडा आहे तसा वर पाठवत नाहीत. त्यातले फक्त 5 कामं, फक्त 5 कामं, ती बी जिथं काय खायला प्यायला मिळते ती. वैयक्तिक कामं वेगळी आणि सार्वजनिक कामं वेगळी. सार्वजनिक कामं 4-5 देतात आणि वैयक्तिक कामं मग घ्या, फळबाग घ्या, अमुक करा, तमुक करा, घरकुल घ्या, विहीर घ्या, शेततळ घ्या. कारण अशा पुन्हा गोट्या आहेत, अशा पद्धतीचे ते मोठा आराखडा होतो आणि तुमच्या गावाला नरेगामधून जास्तीत जास्त निधी उपलब्ध होऊ शकतो. म्हणून मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, 1 मेच्या ग्रामसभा सहसा होत नाहीत. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला होतात कुठं कुठं, पण निदान झेंडावंदनासाठी तर लोक येतात. पण 1 मे आणि 2 ऑक्टोबर गांधी जयंतीच्या ग्रामसभेला कुणी येत नाही. कागदपत्रे पूर्ण होतात. ही लोकशाहीचं आपलं अपयश आहे. लोकांनी म्हटलं पाहिजे ग्रामसभा आयोजित करा, आता मोबाईलचा उपयोग करा, तुम्ही सतत त्यांना मेसेज टाका, ग्रामसभा झाली पाहिजे, अजेंडा मोबाईलवर टाका, ग्रुपवर टाका. आणि जरी ग्रामसभा नाही झाली तरी त्यांनी कागदपत्रे ग्रामसभा जर झाली असली तरी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो गावकऱ्यांना की तुम्ही गाव तिथं मंगल कार्यालय नरेगामधून झालं पाहिजे हा विषय तुम्ही तुमच्या ग्रामसभेच्या ठरावामध्ये घ्या, ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. आणि गरिबातल्या मुला मुलींचं मंगल कार्यालयामध्ये लग्न करण्याचं स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.
कट.